पक्षाचा आणि संपर्क पदाचा राजीनामा देताय, नेमकी काय भूमिका आहे, कशासाठी राजीनामा
मी माझ्याबरोबर माढा vidhansabha मतदारसंघाचे अध्यक्ष रामचंद्र टकले, जिल्हा उपप्रमुख विनोदजी पाटील आणि अनेक शिवसेनेचे पदाधिकारी, सरपंच, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार करायचा नाही आणि शिवसेनेमध्ये असेल तर आपल्या नेते मंडळींना त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून आम्ही सगळे शिवसेनेच्या पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रचार करायचा नाही त्याची तीन कारणं आहेत. एक तर मराठा आणि धनगर आरक्षणाचा विचका करून समाजा समाज जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलंय. खरं तर केंद्र सरकारनं पन्नास टक्क्याचा कोटा वाढवून त्या ठिकाणी ओबीसीचा दहा पंधरा टक्के वाढवून त्यात मराठा समाविष्ट केले असते तर आज maharashtra मध्ये जाती जातीमध्ये जे भांडण दिसते ते दिसलं नसतं, सगळे maharashtra मध्ये गुन्ह्या गोविंदानं राहिले असते. दुसरं, गेल्या विधानसभेला मी निवडणुकीला उभा असताना भारतीय जनता पार्टीनं मित्रपक्ष म्हणून माझं काम करण्याच्या ऐवजी कारखान्याच्या विक्रीमध्ये तीस खोकी दलाली मिळालेल्या बबनराव शिंदेचं काम करणं पसंत केलं. जर आपण स्वतः महायुतीत असताना आपला पक्ष तो काम करत नसेल तर आपण त्या पक्षाचं काम का करायचं, म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करणार नाही. आणि तिसरं, बबनराव शिंदे व त्यांचे कुटुंबीय या सगळ्यांनी माढा तालुक्यातील जनतेच्या नावावरती कर्ज काढलं, सिबिल खराब केलं, कोट्यावधी रुपये शेअर्स घेतले, शासनाचं कर्ज असणारी मागासवर्गीय सूतगिरणी विकत घेतली. अशा एक ना अनेक तक्रारी त्यांच्या बाबतीत असताना सामान्य माणसाला न्याय देणं गरजेचं होतं. त्याच्याऐवजी त्यांनी त्यांच्या चुकावरती पांघरून घालायचं काम केलं. आणि आमचं धोरण आहे की ज्या बबनराव शिंदे आणि त्यांच्या कुटुंबियाच्या जुलमी राजवटीला जे पक्ष आणि जे व्यक्ती समर्थन करतील ते आमचे विरोधी पक्ष. आणि विजय शुगरच्या व्यवहारामध्ये दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त किंमत असणारा कारखाना सव्वाशे कोटी रुपयाला बबनराव शिंदेच्या घशात घातला आणि त्याच वेळेस तत्कालीन सहकार मंत्र्यांनी काळजी घ्यायला पाहिजे होती की लोकांचे त्या ठिकाणी शेअर्स आहे, ऊसाचे पैसे आहेत, तोडणी वाहतूक आहे, शेतकऱ्यांना अक्षरशः देशी धोडीला लावून त्या ठिकाणी कारखाना चोराच्या घशात घातला. आणि याचमुळं त्यांना त्यांच्याकडं मिळालेल्या लोण्याच्या गोळ्याला जागून त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये आणून माढ्याची उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला. ते शक्य झालं नाही तर vidhansabha निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रचार त्यांनी केला. त्यामुळं आम्ही ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करायचं नाही आणि अडचण आपल्या पक्षाला येऊ नये म्हणून आम्ही आज पदाचा राजीनामा दिला.
पुढची राजकीय भूमिका काय असणार आहे?
बघू आता एक दोन दिवस पुढं काय होतंय, कोण उभा राहणार आहे, कसं उभा राहणार आहे, त्यानंतर आम्ही पुढची भूमिका ठरवू ठरवू. पण एक मात्र आमची सगळ्यांची ठाम आणि ठाम भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं लोकसभेच्या काम करायचं नाही.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा काय प्रचार करणार?
प्रचार करण्यायोग्य उमेदवार असेल तर आम्ही प्रचार करणार. प्रचार कुणाचा नाही करायचं म्हणजे घरात बसून राजकारण संपायचं काम असतं. आम्हाला भारतीय जनता पार्टीचं काम करायचंच नाही हे मात्र आम्ही पक्क ठरवलेलं आहे. उद्या कुठला अपक्ष उमेदवाराचं करायचं का महाविकास आघाडीचं करायचं ते आम्ही सगळे आमचे जे कार्यकर्ते आहेत, आज मला शहात्तर हजार मतं विधानसभेला पडलेत, आम्हाला सगळ्यांना विचारावं लागेल काय करायचं ते, सगळ्यांशी विचार करून ठरवू. परंतु एक भारतीय जनता पार्टीचं करायचं ना हे मात्र नक्की.
मोहिते पाटील कुटुंबियांकडनं देखील उमेदवारीची मागणी सोला लोकसभेसाठी, माढा लोकसभेसाठी होत होती. त्यांच्याकडनं जर कुठला उमेदवार दिला गेला तर त्यांच्या प्रचाराला तुम्ही राहणार आहात?
मोहिते पाटलांचा आणि आमचा आणि त्यांच्या उमेदवारीचा हा त्यांचा पक्षांतर वाद होता. आम्ही काल दुपारी मी पोस्ट टाकली आणि उमेदवारी काल संध्याकाळी जाहीर झाली. मोहिते पाटील जरी उमेदवार झाले असते तरी सुद्धा आमची भूमिका हीच राहणार होती की भारतीय जनता पार्टीचं काम करायचं नाही. कारण आज मराठा समाजामध्ये खूप आणि खूप मोठा एक राग या देवेंद्र फडणवीसांनी यांच्याबद्दल आहे. शिवाय सगळ्यांना माहित आहे की दोन हजार तेरा चौदा मध्ये त्याच्यापेक्षा कितीतरी कमी जमीन असणारा कारखाना एकशे अठ्ठेचाळीस कोटीला विकला होता. पाच वर्षानंतर त्याच्यापेक्षा शंभर एकर जमीन जास्त असणारा कारखाना जो की दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीचा होता तो एकशे पंचवीस कोटीला दिला. आणि एकशे पंचवीस कोटीला देत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे द्यायला पाहिजे होते, ते दिले नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टी वॉशिंग मशीन आहे हे तर तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाही. पैसे घ्यायचे आणि त्याला शुद्ध करायचं, तसंच आमचे बबनदादा शिंदे व त्यांच्या कुटुंबियाचं चाललेलं आहे की त्यांना जे त्यांनी पाप केलेलं आहे, लोकांच्या डोक्यावरती काढले काढलेलं कर्ज आहे, त्याची कारवाई होऊ नये म्हणून अजितदादा आले म्हणून ठीक आहे, पण ते नसते आले तरी सुद्धा हे भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला जाणारच होते. कारण सोलापुरातले माजी सहकार मंत्री त्यासाठी खूप दिवसापासून प्रयत्न करत आहेत.
अ, आता शिवसेना सोडताय, मग ठाकरे गटात जाणार का परत कसं?
नाही, आज मी काही सांगत नाही. जम जे उद्याच्याला बबनराव शिंदे ठाकरे गटात गेले तर, त्यामुळे आज आम्ही काही सांगत नाही की जे शिंदेना घेणार नाहीत आणि ज्या जे शिंदेच्या भ्रष्टाचाराला मदत करणार नाहीत अशांचा आम्ही विचार करू.
महाविकास आघाडीकडून मोहित्यांना मिळालं का?
मला अडचण काहीच नाही, माझा व्यक्तिद्वेष कोणाचाच नाही, ना रणजित निंबाळकरचा आहे ना मोहिते पाटलाचा आहे.
बबनरावांचं तर आहेच.
शंभर टक्के आहे. कारण त्यांनी आज दहा हजार लोकांचं सिबिल खराब केलंय. बापाच्या नावावर मुलाला मोबाईल घ्यायचा असेल तर घेता येत नाही, गाडी घ्यायची, घरात कर्ज काढायचं तर लांबच राहील. म्हणजे तुम्ही इतकं शेअर्स घेतले तुमचे, कर्ज काढलं तुमच्या नावावर चालवायला, आणि त्याच्यातनं परत तुम्हाला तर ते सगळं कारखानदाराचं तुम्हाला काटा आहे तर सगळं माहितीच आहे. आणि ह्या अपप्रवृत्तीच्या विरोधात आम्ही लढतोय. आम्ही काय देशाच्या गृहमंत्र्याला किंवा pantpradhaan आला बदला निघालो नाही. आम्हाला परिवर्तन माढा तालुक्यातल्या करायचं आणि माढा तालुक्यातल्या जनतेला न्याय द्यायचा आहे. त्या संबंधित जे जे करावं लागेल ते आम्ही करणार.
ठीक.
इतक्याशा इतक्याशा आंदोलन, इतक्याशा भूमिकेने बदल होऊ शकतो.
होऊ शकतो, आलंय म्हणजे दिसतंय तसं की लोकांमध्ये जागृती निर्माण व्हायला लागली. आता ते फिरत असताना कोण गाजरं टाकतंय, कोण काय करतंय बघताय आपण.
धन्यवाद.
माढ्यातनं भाजपला एक मोठा धक्का मानला जातोय. संजय बाबा कोकाटे संपर्क प्रमुख माढा लोकसभा यांचा राजीनामा आल्याची बातमी सध्या समोर येते आहे. मंडळी, हे पत्र आपण बघतो आहोत, राजीनाम्याचं हे पत्र आहे. पत्रामध्ये दिलेला आहे विषय असा आहे की माढा लोकसभा शिवसेना संपर्क प्रमुख पदाचा पक्षाचा प्राथमिक सदस्याचा राजीनामा. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा प्रचार खालील कारणांमुळे करायचा नाही म्हणून मी शिवसेना पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा देत आहे. मराठा व धनगर समाजाच्या आरक्षणाचं घोंगडं मुद्दामून भिजत ठेवत maharashtra मध्ये मराठा आणि ओबीसीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न भाजपा करत आहे असा आरोप ठेवण्यात आलेला आहे. आरक्षणाची मर्यादा वाढवणं केंद्र सरकारच्या हातात आहे, पण मुद्दामहून वाढवली जात नाही आहे. जाती जातीत भांडण लावून सामाजिक सलोखा बिघडवण्याचं कारण भाजप करतं आहे असा आरोप करण्यात आला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सोलापूर जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या एका वजनदार नेत्याने दोन हजार एकोणावीसच्या vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किंमत असणारा विजय शुगर सारखाना साखर कारखाना एकशे पंचवीस कोटी रुपयात बबनराव शिंदे यांच्या घशात घातला आहे. वास्तविक दोन हजार तेरा चौदामध्ये फक्त तीस एकर जागा असणारा शंकरराव साखर कारखाना आलेगाव तालुका माढा या कारखान्याचा व्यवहार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयात झालेला होता. परंतु शंभर एकरच्या पुढे जागा असणारा कारखाना व पाच वर्षानंतर दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किंमत असणारा साखर कारखाना एकशे पंचवीस कोटी रुपयाला चोरांच्या घशात घातला. त्या बदल्यात त्याच नेत्याने तीस खोक्याची दलाली घेतली. वास्तविक विजय शुगरकडे शेतकऱ्याची कोट्यावधी रुपये थकीत असताना व शेतकऱ्याचे शेअर्स रक्कम याकडे लक्ष देण्याऐवजी मुद्दामहून डोळे झाक केली. फक्त बबनराव शिंदे यांच्या कुटुंबियांचा विचार केला गेला.
या सर्व व्यवहारामध्ये त्यांचा जिल्ह्यातील एका विश्वासू पदाधिकारी सहभागी होता असं या पत्रात म्हणण्यात आलेलं आहे. पुढे असं म्हणण्यात आलेलं आहे की दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं, परंतु दोन हजार एकोणावीसच्या vidhansabha निवडणुकीत मी स्वतः शिवसेनेचा उमेदवार असताना मित्रपक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीने प्रामाणिकपणे काम करणं आवश्यक होतं, परंतु तीस खोके खाल्लेल्या याच नेत्याने खाल्लेल्या खोक्याच्या गोळ्याला जाग जागून शिवसेना उमेदवाराच्या विरोधात काम केलं. खरं तर त्यांना बबनराव शिंदे यांना भारतीय जनता पार्टीमध्ये आणून उमेदवारी द्यायची होती, परंतु त्यांना ते शक्य झालं नाही. शिवसेनेचा एक आमदार कमी करण्यासाठी त्यांच्या अत्यंत विश्वासू पदाधिकारी मार्फत माझ्या पराभवासाठी प्रयत्न केले गेले. हेच नेते मला नागनाथ उद्धव कदम यांना शिंदे कुटुंबियांच्या विरोधात तक्रारी करायला लावत होते व त्याच वेळेस ते टेंभुर्णी परिसरातील फार्म हाऊसवर पाहुणचार घेऊन तडजोड करत होते. तिसरा मुद्दा उपस्थित करण्यात आला की बबनराव शिंदे व त्यांचे पुत्र यांच्या विरोधात चारशे वीसचे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांनी अनेकांकडून कोट्यावधी रुपयांचे शेअर्स घेतलेले आहेत. खोट्या सह्या करून अनेकांच्या नावावरती कर्ज काढलेले आहेत. हजारो शेतकऱ्यांचे सिबिल खराब केलेले आहेत. मागासवर्गीय सूतगिरणी शासनाचे कर्ज असताना विकत घेतली आहे. अशा एक ना अनेक त्यांच्या विरोधात तक्रारी असताना, ईडीची चौकशी सुरू असताना भारतीय जनता पार्टीने भ्रष्टाचारी कुटुंबियास जवळ घेण्याची आवश्यकता नव्हती, परंतु तीस खोके खाल्लेल्या नेत्याने खाल्लेल्या लोण्याच्या गोळ्याला जागून त्याही तक्रारीच्या बाबत चौकशा थांबवल्या. बबनराव शिंदे यांच्या भ्रष्टाचारी व जुलमी राजवटीस ज्या व्यक्ती व जे पक्ष सहकार्य करतील ते आमचे विरोधी पक्ष, या आमच्या तत्वामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा प्रचार करू शकत नाही. भाजप सेनेची युती असल्यामुळे सेनेमध्ये राहून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलं तर आपला पक्ष व आमचे नेते शिवाजीराव सावंत यांच्या बाबतीत संभ्रम निर्माण होईल, तो होऊ नये म्हणून आम्ही शिवसेना पक्ष सोडण्याचा निर्णय घेत आहोत. लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेना पक्ष नेतृत्वाने संधी दिल्यास आम्ही पुन्हा शिवसेनेचे कार्य सक्रियपणे करण्यास इच्छुक आहोत. माझा राजीनामा मंजूर करावा ही विनंती. रामचंद्र टकले, माढा vidhansabha प्रमुख, विनोद पाटील, सोलापूर जिल्हा प्रमुख. आपला विश्वासू संजय बाबा कोकाटे.